परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर संविधानाची विटंबना करणाऱ्यांना त्वरित फाशी द्या व सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झालेल्या कोठडीत एस I T मार्फत चौकशी करण्यात यावी, यासाठी the real national पॅन्थरच्या वतीनं महसूल विभागीय आयुक्तांना निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटलंय की परभणी जिल्ह्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधान प्रतची नासधूस व तोडफोड करणाऱ्यांना त्वरित अटक करावी, कारण महाराष्ट्रातील संपूर्ण दलित समाज आणि आंबेडकरी जनतेच्या भावना मोठ्या प्रमाणावर दुखावल्या. या घटनेतील निर्दोष अटक करण्यात आलेल्या संशयित आरोपींना त्वरित सोडण्यात यावं. न्यायालयीन कोठडीत असलेला भीमसैनिक संशयित आरोपी सोमनाथ सूर्यवंशी याचा पोलिसांच्या मारहाणीमुळेच मृत्यू झाल्यानं हा मृत्यू नसून खून आहे. त्या खून करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर कठोर कायदेशीर कारवाई करण्यात येऊन त्यांना त्वरित पोलीस सेवेतून निलंबित करावं. मृत भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना शासनातर्फे तीस लाख रुपयांची आर्थिक मदत करून त्यांच्या कुटुंबातील एका व्यक्तीस शासकीय नोकरी सामावून घेण्यात यावं. कोम्बिंग ऑपरेशन करण्यात आलं त्या पोलिसांचं C C T V footage आलेलं आहे, त्यांच्यावर देखील एस I T मार्फत चौकशी करून अटक करण्यात यावी. वरील मागण्यांवर त्वरित कारवाई न झाल्यास the real national पॅन्थरतर्फे धरणे आंदोलन, रास्ता रोको, रेल रोको करण्यात येईल, असा कठोर व गंभीर इशारा the real national पॅन्थरचे संस्थापक अध्यक्ष भीमश्री विजय पगारे यांनी शासनास दिलाय.
आताच परभणी येथे घडलेला प्रकार म्हणजे जो सोपान पवार नावाचा व्यक्ती याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर असलेलं सुरक्षित कवचामध्ये असलेलं संविधानाचे प्रतिमा त्या स जे कवच केलेलं होतं त्याची तोडफोड केली, संविधानाची तोडफोड केली, संविधानाची फाडतोड केली आणि फाडतोड करत असताना त्याला जेव्हा कार्यकर्त्यांनी विचारणा केली, विचारणा केल्यानंतर पोलीस प्रशासन ताबडतोब तिथे हजर झाले आणि त्यांनी सांगितलं की हा जो पवार आहे हा मनोरुग्ण आहे, त्या मनोरुग्णामध्ये यांनी हा प्रकार घडवला. जर मनोरुग्ण जर आहे तर शासनाला कसं काय अर्ध्या तासात कळालं की हा मनोरुग्ण आहे? कुठल्या डॉक्टरचं सर्टिफिकेट घेतलं, कुठल्या डॉक्टरकडे त्याची चिकित्सा केली? एवढं झाल्यानंतर एक तिथे महिला व्हिडिओ घेत होती आणि पोलीस प्रशासन स्वतः खाकी वर्दीत असताना गाड्यांची मोडतोड करत होते, गाड्या फोडत होते, काचा फोडत होते आणि हे सी सी टी व्हीमध्ये कॅच झालेलं आहे. याची सुद्धा प्रशासनाने पडताळणी केली पाहिजे. आणि ते सांगतात की कार्यकर्त्यांनी तोडफोड केली, कार्यकर्त्यांनी केलेली नाही आहे, ही पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलेलं, त्यांना आदेश असेल त्याशिवाय हे घडणार नाही, त्यांनी जाळपोळ पोलीसच करणारे आहेत. दुसरी गोष्ट अशी की आंदोलनाला बसलेला आमचा सोमनाथ सूर्यवंशी एल एल बी झालेला आहे, कायद्याच्या बाहेर काम करणारा नाही आहे. तिथे परीक्षेला आलेला तो आंदोलनाला बसला आणि त्याला तसंच आंदोलनामधून त्या पोलिसांनी त्याला उचलला आणि कच कस्टडी देऊन त्याची पी सी आर घेतली. पी सी आरमध्ये त्याला मारहाण केली मारहाण केली आणि त्याचे जे वकील होते ते कोर्टामध्ये त्याच्यासाठी जामीन घेण्यासाठी गेले आणि इकडे त्याचा मृत्यू होतो. हा मृत्यू कुठल्याही धक्क्याने झालेला नाही आहे, हा सरासर पोलिसांनी केलेला खून आहे, हे आमचं पॅन्थरचं म्हणणं आहे. सामाजिक चळवळीत कोणीही असा प्रकार कोणी केलेला नाही आहे. आणि प्रशासन हे कावर हातात काठी घेतात, कावर बंदूक हातात घेतात, कशासाठी? आणि कोम्बिंग ऑपरेशन तिथे कार्यकर्त्यांना बाहेर घराच्या बाहेर ओढताड करून महिलांना मारहाण, कार्यकर्त्यांना मारहाण, पूर्ण आंबेडकर नगरमध्ये घुसून, भीमनगरमध्ये घुसून कार्यकर्त्यांना घरादारातून बाहेर ओढून काढले. पण मग काय सांगतायत कोम्बिंग ऑपरेशन? कोम्बिंग ऑपरेशन कधी केलं जातं? अहो, काश्मीरमध्ये जेव्हा अतिरेकी घुसतात काढण्यासाठी परमिशन घ्यावं लागतं, कोम्बिंग ऑपरेशन करण्यासाठी त्यांना बाहेर काय खेचलं जातं, त्याच्यासाठी ते परवानगी घ्यावं लागते. आणि इथं सामाजिक कार्यकर्त्यांसाठी तुम्ही कोम्बिंग ऑपरेशन न परवानगी घेता कुठलंही पत्रक त्यांनी शासनाकडून घेतलेलं नाही आहे. आणि त्या सोम सोमवंशीचा मृत्यू झालेला आहे. हा मृत्यू आकस्मिक नसून, हेड अटॅक नसून, कुठलाही त्याच्यावर आरोप लावू नका, हा खून आहे आणि याचा आम्हाला उत्तर तुम्ही त्वरित दिलं पाहिजे. आणि जे पोलिसांनी कृत्य केलेलं आहे त्यांना ताबडतोब निलंबित करा, त्यांचे सी सी टी व्ही कॅमेरे बघा, पूर्ण महाराष्ट्र पेटून उठेल. संविधान जय भारत हे जे आहे हे सर्वांसाठी आहे, संविधान एकट्या बौद्ध समाजासाठी नाही आहे. हे सर्व नागरिकांनी जो कुठल्याही धर्माचा असेल, जातीचा असेल, त्यांनी रस्त्यावर आलं पाहिजे. संविधानाबद्दल जर अशी विटंबना होत असेल ते सर्वांनी रस्त्यावर आलं पाहिजे, नुसतं एक समाजाने आलं नाही पाहिजे, एका संघटनेने आलं पाहिजे. अनेक संघटना आहे या भारत देशामध्ये, ते का लपून बसलेत? एवढे नेते लोकसभा विधानसभा जेव्हा तुमचं इलेक्शन येतं त्यावेळेला संविधानाचा वापर करतात, महामानवांचा वापर करतात. आणि आता कुठे गेले तुम्ही नेते? काय येत नाही, आता संविधानाची विटंबना झालेली आहे. तेव्हा ताबडतोब याची कारवाई करण्यात आली पाहिजे. शासनाला आमचा हा इशारा आहे, जर ताबडतोब कारवाई जर केली नाही तर रस्ता रोको, रेल्वे रोको, धरणं सुद्धा बंद पाडू, सर्वांना पाणी प्यायला मिळत आहे. वितरणावर सुद्धा आम्ही बंदी आणू, सर्वांना लाईट मिळते आहे. मग सर्वांना जर हे समान हक्क संविधान यांनी दिलेले आहेत तर मग का सर्वांना उतरत नाही आहेत? तेव्हा हा आमचा रिपब्लिकन सोबत असताना रिअल नॅशनल पॅन्थर हा रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही आणि डरकाळी फोडून नडीचा घोट घेतल्याशिवाय राहणार नाही.
या निवेदनावर डॉक्टर भास्कर मरसाळे, दिनेश निकाळे, सागर गोतिले, गोकुळ साळवे, अविनाश गायकवाड, ॲडव्होकेट राहुल तुपलोंके, प्रतीक सोनटक्के, हरिभाऊ आढाव, किशोर गांगुर्डे, अंकित भोळे, शोभाताई गांगुर्डे, भगवान गांगुर्डे, आदिराज पगारे, शुभम पवार, देवराज पगारे, समाधान भालेराव, साईराज पगारे, सरला पगारे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.